वाशिम जिल्ह्यातील कामरगाव येथील जिल्हा मध्यवर्ती बँक व भारतीय स्टेट बँकमधील ग्राहकांना कोविड टेस्ट केल्याशिवाय बँकेत प्रवेश नाही. नेहमी बँकेत होणारी गर्दी पाहता एकोणवीस एप्रिल पासून आरोग्य विभाग टेस्ट करीत आहे. सोमवारी एकोणवीस एप्रिल रोजी अकोला मध्यवर्ती बँकेत कामरगाव येथे बँकेत येणाऱ्या ग्राहकांच्या कोविड टेस्ट करण्यात आल्या व वीस एप्रिल रोजी आतापर्यंत पंचेचाळीस व्यक्तीच्या कोविड टेस्ट करण्यात आल्या आहे, असे बँकेतील नागरिकांकडून सांगण्यात आले. त्यामुळे बँकेत होणाऱ्या गर्दीचे प्रमाण कमी दिसत आहे.
जी अकोला जिल्हा मध्यवर्ती बँक शाखा कामरगाव येथे आरोग्य विभागाने अ, असा उपक्रम राबविला आहे की जे शाखेत येणार आहे त्यांची R P R T P C R test करून त्यांना प्रवेश देण्यात येत आहे. त्यामुळे अ, ज्या लोकांना कोरोनाची लागण आहे की आणि लक्षणे काहीच नाही अशा लोकांचा शोध घेऊन त्या अ, कोरोनावर उपाययोजना करण्यासाठी आरोग्य विभागाने असा कार्यक्रम अ, राबविला आहे. त्यामुळे मी त्यांचे स्वागत करतो व नागरिकही त्याला चांगला प्र प्रतिसाद देत आहे. का एकोणीस चार एकवीस सोमवार रोजी या या ठिकाणी बावन्न बावन्न कर्मचारी सभासदांची R T P C R test झालेली आहे व आजसुद्धा बावन्न कमीत कमी साठ लोकांपर्यंत R T P C R test होण्याची शक्यता आहे.
Rahul Gawande, Vidarbha news, Kamargaon.